अजूनही यांच्या मनाचा आणि खेळीचा थांग पत्ता कोणाला लागत नाही. महाराष्ट्रातील आघाडीचे हे नेते म्हणजे शरदचंद्र पवार, जे एक नाही दोन नाही तब्बल 4 वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले होते. आणि इतक्या वेळा मुख्यमंत्री होऊनही 5 वर्षाचा कार्यकाळ काही त्यांनी पूर्ण करता आला नाही. तर चला पाहूया Prime Samwadच्या आजच्या भागात शरद पवार यांच्या कार्यकाळाबद्दल. नमस्कार, मी कौंतेय, स्वागत करतो आपणा सर्वांचं Prime Samwad या युट्यूब चॅनलवर. 1960 पासून महाराष्ट्राला सगळेच खंदे राजकारणी मुख्यमंत्री म्हणून मिळाले. काहींना 5 वर्ष गाजवली तर काहींनी कार्यकाळाच्या आधीच पद सोडावं लागलं. पण या काळात त्यांनी कधी महाराष्ट्राकडे दुर्लक्ष केलं नाही. आज अशाच एका व्यक्तीविषयी जाणून घेणार आहोत ज्याने मुख्यमंत्री होण्याआधीच राजकारणाची समीकरणं बदलली. राजकारणात ज्यांनी ज्यांची हयात घालवली ते महाराष्ट्राचे खंदे शरद पवार. शरद पवारांना दुसरं मुख्यमंत्रीपद मिळालं ते खरं तर राजीव गांधींमुळे, आणि हे होतं काँग्रेसमध्ये घर वापसीचं गिफ्ट. आता ही काय भानगड, चला बघूया. पुलोदचं सरकार गेल्यानंतर 6 वर्षे विरोधी बाकांवर बसलेले शरद पवार 7 डिसेंबर 1986 रोजी तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांच्या नेतृत्वात काँग्रेसमध्ये परतले. तेव्हा शंकरराव चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. महाराष्ट्र काँग्रेसमधील वातावरण तेव्हा काही फारसं बरं नव्हतं. शंकरराव चव्हाण हे झिरो बजेटच्या मुद्द्यांवर टीकेचं लक्ष्य बनले होते. नवीन सरकारी भरती न करण्याचा निर्णय सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये संतापाचं कारण बनत होतं. त्यात काँग्रेसमधीलच एक गट त्यांना मुख्यमंत्री पदावरून बाजूला सारण्यासाठी प्रयत्नशील होता. महाराष्ट्र काँग्रेसमधील तेव्हाचे ज्येष्ठ नेते वसंतदादा पाटील हे राजस्थानचे राज्यपाल होते. शरद पवार सांगतात की वसंतदादांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर शंकरराव चव्हाण नको होते, त्यामुळे राजस्थानच्या राजभवनातूनच महाराष्ट्रातील मुख्यमंत्री बदलासाठी त्यांनी सूत्रे हलवली. किंबहुना नंतर राज्यपाल पदाचा राजीनामा देऊन ते मुंबईत आले आणि मुंबईतून शंकरराव चव्हाणांना हटवण्यासाठी मोर्चे बांधणी सुरू केली. अखेर शंकरराव चव्हाण पाय उतार होणार हे नजरेच्या टप्प्यात आल्यानंतर नवीन नाव शोधण्याची जबाबदारी ही वसंतदादांकडे होती आणि त्यांच्यासमोर रामराव आदिकांपासून अनेक पर्याय होते. मात्र त्यांनी शरद पवार यांना निवडलं. खरं तर शरद पवार यांनीच 1978 साली वसंतदादांचं सरकार पाडलं होतं, पण तरीही वसंतदादांनी आपल्याला 1978 साली निवडल्याचं पवार आजही कौतुकानं सांगतात. त्यानंतर शरद पवार यांचं नाव राजीव गांधींपर्यंत पोहोचलं. जून मध्ये पवार सह कुटुंब गोव्यात होते. त्यावेळी गोव्यातच तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांनी पवारांना फोन केला आणि थेट दिल्लीला बोलावलं. तिथेच राजीव गांधींनी पवारांना सांगितलं की शंकरराव चव्हाणांना केंद्रीय मंत्रिमंडळात घेत आहे आणि तुम्हाला मुख्यमंत्री पदाची जबाबदारी देत आहोत. अखेर 26 जून 1988 रोजी शरद पवार यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचा शपथ घेतली आणि ते दुसऱ्यांदा मुख्यमंत्री बनले. पवारांना मुख्यमंत्री पदाचा हा कार्यकाळ केवळ 3 मार्च 1990 पर्यंतच पूर्ण करता आला, म्हणजे एक वर्षच. कारण त्यानंतर महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झाला आणि पवारांना नियमाप्रमाणे पद सोडावं लागले.
शरद पवार तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले ते 1990च्या निवडणुकीनंतर. आजही शरद पवार महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय आहेत. त्यांची खेळी अजूनही कोणाला ओळखता आलेली नाही. या महाराष्ट्राच्या अजूनही तरुण आणि उमेदमानाच्या राजकीय नेत्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आणि अजूनही असे कोणाकोणाचे राजकीय किस्से ऐकायला तुम्हाला आवडेल? आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर Prime Samwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.